चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर असे भाषण आहे, लिहून घ्या. सन्माननीय शिक्षक, प्रिय विद्यार्थी आणि उपस्थित मान्यवर, आज आपण चौदा एप्रिल हा दिवस मोठ्या उत्साहाने, आदराने आणि अभिमानाने साजरा करत आहोत, कारण हा दिवस भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण आयुष्य सामाजिक न्याय, शिक्षण आणि समानतेसाठी वाहिले. त्यांनी दलित, शोषित आणि वंचित वर्गाला हक्क मिळवून देण्यासाठी अनेक संघर्ष केले. शिक्षण हेच खरे मुक्तीचे साधन आहे असा त्यांचा विश्वास होता. म्हणूनच त्यांनी शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. त्यांच्या कर्तृत्वामुळे आपल्याला भारताचे महान संविधान मिळाले, जे प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देते. त्यांनी जातीभेद, अस्पृश्यता आणि अन्यायाविरुद्ध लढा देऊन समाजात परिवर्तन घडवले. आजच्या दिवशी आपण त्यांच्या विचारानुसार वागण्याचा आणि समाजात समानता व बंधुता टिकवण्याचा संकल्प करूया. बाबासाहेबांच्या विचारावर चालून शिक्षण, एकता आणि प्रगतीच्या मार्गावर पुढे जाऊया. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम. जाता जाता एवढेच म्हणेन, जोपर्यंत सूर्यचंद्र असेल, बाबासाहेब तुमचं नाव असेल, तुमच्या विचारांची प्रेरणा आमच्या रक्तात नेहमी असेल. चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.